इचलकरंजीत ब्युटी पार्लर महिलेवर हल्ला, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरात असलेल्या सानवी लेडीज ब्युटी पार्लरजवळ एका महिला व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी सलमान राजू नदाफ यांच्यासह त्यांच्या चार साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची तक्रार पूनम प्रशांत कुलकर्णी, वय वर्ष त्रेचाळीस, यांनी पोलीस ठाण्यात दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीत मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास संशयित आरोपींनी गावभाग परिसरात फटाके उडवत त्रास दिला. त्यांनी उडवलेल्या फटाक्यामुळे पार्लरमध्ये आलेल्या महिलांना त्रास होत असल्याचे सांगितल्याने त्यामुळे संशयित आरोपींना त्याचा राग आल्याने त्यांनी संगनमताने पूनम कुलकर्णी यांच्यावर दगड आणि लोखंडी एडक्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांना डोक्याला गंभीर इजा झाली असून उजव्या हाताला मार लागला आहे. तसेच आरोपींनी पार्लर व शेजारील दुकानाचे व शौचालयाचे दरवाजाचे नुकसान केलेले आहे. आरोपी सलमान नदाफ यांच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असून त्यांच्या साथीदारांचाही पार्श्वभूमी गुन्हेगारी पद्धतीची आहे. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.